Namskar, Sridevi Kitchen मी प्रतिभा आपलं खूपच स्वागत करते. आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीने मटकीच्या डाळीची आमटी. भाजीला जर काहीच नसेल तेव्हा आपण बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत चुरून खाऊ शकतो आणि भातासोबतही. तर झणझणीत अशी आमटी बनवण्यासाठी सुरुवात करूया. आमटी बनवण्यासाठी मी इथे घेतली आहे 150 ग्रॅम एवढी मटकीची डाळ, अर्धी वाटी एवढी डाळ आहे. त्यासाठी मोठे 2 कांदे, त्यानंतर घेतले आहे 2 चमचे एवढे अख्खे धने, 10 ते 15 लसणच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच एवढे आल्याचा तुकडा, किसलेले खोबरे आणि चमचा भरून जिरे. त्यानंतर घेतले आहे 1 टमाटा, मुठभर अशी कोथिंबीर, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, गरजेनुसार लाल तिखट, 1 चमचा भरून गरम मसाला किंवा तुम्ही तुमच्या साठवणीतल्या मसाल्यातलाही गरम मसाला वापरू शकता, पाव टेबलस्पून एवढी हळद, चवीनुसार मीठ. मी एका टोपात पाणी गरम करून घेतले. पाण्याला उकळी आली, त्यामध्ये टाकूया आता स्वच्छ धुवून घेतलेली मटकीची डाळ. मटकीची डाळ थोडीशी गोडसर असते, मिठाने तिची गोडी बॅलन्स होते. तुम्ही हवं तर यामध्ये किसलेले अद्रकही टाकू शकता. आता यावर जो हा फेस आला आहे तर शक्य होईल तेवढा हा फेस काढून घेऊयात आणि मंद आचेवर डाळ झाकण ठेवून शिजू देऊयात. आता मी इथे 2 कांदे असे हे चिरून घेतले अर्धवट आणि गॅसवर जाळी ठेवून गावरान पद्धतीने कांदे भाजून घेऊयात. तर कांदे भाजतायत तोपर्यंत डाळ चेक करूया. तर डाळही शिजत आली आहे. आता जर डाळ जास्त गाळ झाली असेल तर अशी घोटून घ्यायची. तर मी इथे थोडीशी डाळ ताटसरच ठेवली आहे. यामधील मी चमचा भरून डाळ बाजूला काढून घेणार आहे वाटणासाठी. मी इथे ही एवढी डाळ मी काढून घेतली आहे वाटण्यासाठी. तर आता गॅसवर मी तवा ठेवला आहे. यामध्ये टाकून घेतले मिरच्या, थोडंसं तेल टाकून घेऊया आणि मिरची भाजून घेऊयात. तर मिरचीला डाग पडेपर्यंत आपल्याला मिरची भाजून घ्यायची. मिरची इथे काढून घेऊया आणि ह्याच गरम तव्यावर टाकूया अख्खे धने, लसूण आणि आल्याचे काप. तर हेही भाजून घेऊया. आमटीत आपण डाळ वाटणार आहोत म्हणून मी धन्याचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं आहे, नाहीतर आमटी फार घट्टसर होते. आता धन्याचं प्रमाण कमी घेतलं होतं म्हणून लसूण आणि आल्यासोबतच भाजून घेत आहे. आता लसूण, आले आणि धने थोडेसे लालसर झाले, काढून घेऊयात. आता टाकले किसलेले खोबरे आणि मंद आचेवर भाजून घेऊया, पटकन असं काढून घेऊयात. आता मी इथे अर्धा टमाटा हा फोडणीसाठी ठेवला आहे आणि चिरून घेतलेला अर्धा टमाटा भाजून घेऊयात. तर टमाटाही मऊ पडलाय, काढून घेऊयात.
आता कांद्याकडे वळूया. तर कांदे आपले भाजून झाले आहेत. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे असे वरचा जो काळा झालेला भाग आहे तो तुम्ही असा हा काढून घेऊ शकता, वरची लेअर. आता गॅसवर मी कांदा टाकला आहे आणि आतमधून खरपूस होण्यासाठी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि भाजून घेऊया. थोडासा खरपूस झाला की पटकन असा काढून घेऊयात. आणि मिक्सरच्या भांड्यात मी थंड झालेला सर्व मसाला टाकून घेतलाय. थोडंसं मीठ टाकलंय. मिठाचं प्रमाण आपल्याला कमी वापरायचं आहे कारण आपण डाळीतही मीठ टाकलं होतं. आता ही बाजूला काढून घेतलेली डाळही टाकूया. आता टाकूया थोडंसं पाणी वाटण्यासाठी आणि कोथिंबीर. झाकण बंद करून वाटण तयार करून घेऊयात. तर वाटण तयार झालं आहे. आता फोडणीची तयारी करूया. गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. त्यामध्ये मोठी 2 चमचे एवढे तेल टाकून घेतले आहे. तेल मस्त असे गरम होऊ द्यायचे आहे. आता तेलही गरम झाले, यामध्ये टाकून घेऊया वाटण. आणि मसाल्यामध्ये आता 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकून मसाला एकसारखा परतवायचा आहे. तर मसाला जोपर्यंत मसाल्याचं प्रमाण कमी होत नाही तोपर्यंत मसाला आपल्याला एकसारखं वाटण हे परतवायचं आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतवून घ्यायचा आहे मंद आचेवर थोडासा. आता यामध्ये टाकूया लाल तिखट आणि पाव टेबलस्पून एवढी हळद. पुन्हा मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर हे एकसारखं परतवूया. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवत राहायचा आहे. आता मसाला थोडासा कमी झालाय. आता यामध्ये टाकूया गरम मसाला. तुम्ही साठवणीतला मसाला वापरू शकता. जर साठवणीतल्या मसाल्यात तुम्ही धनेपूड वापरली असेल, धने वापरले असतील तर इथे धने नका वापरू, भाजताना धने नका घेऊ. तर मी फक्त गरम मसाला वापरला आहे म्हणून मी इथे अख्खे धने भाजून घेतले आहेत. आता मसाला आपला किती होता आणि किती झाला. आता मसाल्याचं प्रमाण थोडंसं कमी झालं आणि तेलही सुटलं तर यामध्ये मी टमाटे टाकून घेतले आणि पुन्हा मिक्स केले. तर टमाट्याला पाणी सुटलं, मऊ पडलेत एकसारखं. आता परतवून यामध्ये ही शिजलेली डाळ टाकायची आहे. मिक्स करूया. हे पहा, या पद्धतीने डाळ टाकून एकसारखं मिक्स करूया. आता वाटणातलं थोडंसं पाणी टाकूया. तर पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्स करूया.
मिक्स केल्यानंतर आता आपल्याला जेवढी आमटी हवी आहे तेवढं यामध्ये आपण पाणी ॲड करूया. आता टाकूया यामध्ये कोमट पाणी. कोमट पाणी टाकल्यानंतर एकदा मिक्स करूया. आमटी ढवळून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकूया. मिठाचं प्रमाण आपल्याला थोडंसं कमीच घ्यायचं आहे. आपण वाटणातही मीठ वापरले होते. आता मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा ढवळून घेऊया. आमटीची थिकनेसही मस्त अशी झाली आहे. ही आमटी खूप झणझणीत आणि खूप मस्त होते. भाकरीसोबत आपण ही आमटी चुरून खाऊ शकतो आणि भातासोबतही आमटी भात खूप मस्त असा लागतो. आता आमटीला उकळी येण्याची वाट पाहू. आमटी उकळली, मस्त अशी खळखळ आमटी उकळू द्यायची. आता वरून टाकूया चिरलेली कोथिंबीर. तयार आहे आपली गावरान पद्धतीने झणझणीत मटकीच्या डाळीची आमटी. आता गरमागरम आमटी सर्व करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.